शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणखीन एक नेता तपास यंत्रणाच्या रडारवर आलाय. नुकतीच ज्यांची राज्यसभेची टर्म संपली त्या anil desaiंना मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने समन्स बजावले. ठाकरे गटाकडे आमदारांचं पुरेसं संख्याबळ नसल्याने anil desaiंना राज्यसभेवर पुन्हा पाठवणं शक्य झालं नाही. त्यामुळे देसाईंना लोकसभेसाठी मैदानात उतरवलं जाण्याची चर्चा आहे. मात्र अशातच त्यांना पोलिसांनी चौकशीला बोलवलंय. प्रकरण काय ते सुद्धा पहा. निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेंच्या गटाला शिवसेना पक्ष म्हणून मान्यता दिल्यानंतरही पक्षातील फंडातून 50 कोटी ठाकरे गटाकडून काढण्यात आल्याचा आरोप आहे. या विरोधात काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबई पोलिसांकडे तक्रार दिली. या तक्रारीत anil desaiंचं नाव घेण्यात आलं. त्यानुसार आता त्यांना 5 मार्चला आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी बोलावलंय. anil desaiंना ठाकरे लोकसभेच्या रिंगणात उतरवतील अशी चर्चा आहे, मात्र याची शक्यता धूसर आहे. तरीसुद्धा लोकसभा निवडणुका तोंडावर असताना एकामागोमाग एक ठाकरे गटातील नेता हा तपास यंत्रणांच्या रडारवर आहे. ठाकरेंकडील जवळपास सर्वच प्रमुख चेहरे संजय राऊत, अनिल परब, रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, राजन साळवी, वैभव नाईक, सूरज चव्हाण हे कोणत्या ना कोणत्या चौकशीला सामोरं जात आहेत. या कारवायांवर तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समधून जरूर सांगा.